तर आज आपण मखाण्यांपासून एक पौष्टिक अशी खीर बनवणार आहे, जी तुम्ही तुमच्या 6 महिन्याच्या बाळापासून द्यायला चालू करू शकता. तर हे मखाणे तुम्हाला मसाल्याच्या दुकानामध्ये किंवा किराणा मालाच्या दुकानामध्ये आरामात भेटून जातील. तर त्याच्यापासून काय बनवायचं, कसं बनवायचं आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूयात. तर इथे मी एक छोटा बाऊल असा भरून मखाणे घेतलेले आहेत आणि ते आपल्याला गॅसवरती छान गरम करून घ्यायचे आहेत. तर मखाण्याबद्दल तुम्ही एकदा सर्च करून बघा, त्याचे खूप सारे फायदे आहेत आणि 6 महिन्याच्या बाळापासून तुम्ही त्याला द्यायला चालू करू शकता. तर इथे मी ते मखाणे छान भाजून घेतलेले आहेत. बारीक गॅसवरती तुम्हाला भाजायचे आहेत, मोठा गॅस करायचा नाही आहे, ते करपू शकतील. तर हे आता आपण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊयात. त्याची छान आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. मखाणे हे ग्लुटन फ्री असल्यामुळे लहान मुलांना त्याच्यापासून ॲलर्जी किंवा कुठल्याही ॲलर्जीचं प्रमाण जर बाळामध्ये असेल तर ते कमी होतं. तरी तुम्ही बघू शकता मी पावडर बनवून घेतलेली आहे. मिक्सरमध्ये बारीक करून मी ते चाळून घेतलेलं आहे. तर त्याच्यापासून आपण एक पौष्टिक अशी खीर बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी 4 तासासाठी भिजवलेले जे 2 बदाम आहेत ते घेतलेले आहेत आणि 1 ते 2 खजूर घेतलेले आहेत. आता हे खजूरमधील बिया काढून घ्यायचे आहेत आपल्याला, इथे तुम्ही बघू शकता. तर मखाण्यामध्ये कॅलरीसुद्धा मोठ्या प्रमाणावर असतात, त्यामुळे मुलांना ते खाल्ल्यामुळे एनर्जी मिळते. आणि मुलांना जर थकवा जाणवत असेल किंवा ते आजारी असतील तर अशा वेळेला तुम्ही त्यांना ही खीर नक्की देऊ शकता. तर हे जे 2 बदाम होते त्याची सालं मी काढून घेतलेली आहेत आणि आपण जे मखाण्याची पावडर बनवून घेतलेली होती ते 1-2 चमचे मी एका छोट्या बाउलमध्ये घेते आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला त्याची छान पेस्ट बनवायची. तसंच मखाण्यामध्ये कॅल्शियमसुद्धा मोठ्या प्रमाणावर असतं आणि मुलं जशी मोठी व्हायला लागतात तसं मुलांना कॅल्शियम प्रोटीनची मोठ्या प्रमाणावर गरज असते आणि हे मखाण्यांमुळे मुलांच्या प्रोटीनचीसुद्धा कमतरता कमी होईल किंवा मुलांना मोठ्या प्रमाणावर ते प्रोटीन मिळून जाईल. तर हे जे खजूर आणि बदाम आहेत ते सुद्धा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे आणि त्यामध्येच मी मखाण्याची जी पेस्ट बनवली होती ती सुद्धा घालून ते मिक्स करून मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. तर हे आता आपण एका गाळणीमधून गाळून घेऊयात आणि हे आपल्याला नंतर शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मखाणे जास्त प्रमाणात तुम्ही आणून त्याची पावडर जरी बनवून ठेवली तरी चालेल. तुम्हाला त्याच्यापासून खूप साऱ्या रेसिपी बनवायला मिळतील आणि तुमच्या बाळांना खाऊ घालता येतील. तर हे मी छान गाळून घेतलेलं आहे. आता ह्याची आपण खीर बनवून घेणार आहे, हे शिजवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी जे गाळून घेतलेलं होतं ते मखाण्यांची पेस्ट ती घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालून घेणार आहे. तुम्ही जर बाळाला वरचं दूध अजून चालू केलं नसेल तर तुम्ही ती पाण्यामध्ये शिजवून जरी दिली तरी चालेल.
किंवा फॉर्म्युला मिल्क जर तुम्ही त्यांना देत असाल, पावडरचं जे दूध असतं ते जर तुम्ही देत असाल तर ते बनवूनसुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही ही खीर बनवली तरी चालू शकेल. तर हे आता आपण गॅसवरती अगदी बारीक गॅसवरती एक 5 ते 7 मिनिट छान शिजवून घेणार आहे आणि ही तुमच्या बाळाला भरवायची आहे. तर ह्याच्यामधून बाळाला चांगली एनर्जी मिळते आणि ओव्हरऑल ग्रोथला आणि बाळांच्या डेव्हलपमेंटला मदत होते. प्रोटीन भरपूर प्रमाणात मिळतं, कॅल्शियमसुद्धा भरपूर प्रमाणात मिळतं. तर जोपर्यंत बाळ चावून खायला शिकत नाही तोपर्यंत अशा प्रकारे पावडर बनवून तुम्ही खीर बनवून बाळांना देऊ शकता. नंतर थोडेफार दात वगैरे आल्यानंतर जर चावून खात असेल तर त्याच्यासाठीसुद्धा मी एक रेसिपी शेअर केलेली आहे मखाण्यांची, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तीसुद्धा एकदा बघून घ्या. अशा प्रकारचे मखाणे तुम्ही तुमच्या बाळांना टिफिनमध्ये सुद्धा मुलांना देऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.